नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 26 डिसेंबर 2024, वार गुरुवार. तर या दिवशी आलेला आहे मार्गशिर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर या गुरुवारी आपल्याला शेवटच्या मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि यासोबतच काही सेवा देखील करायच्या आहे. तर त्या कोणत्या सेवा आणि कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, 26 डिसेंबरला आलेला आहे शेवटचा मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवार. तर उद्यापन आपण बरेच जणांचा उद्यापन हे या दिवशी असणार आहे. तर असे म्हटले जाते की उद्यापनाच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीने यावे, घरामध्ये सुख समाधान यावे. अष्टलक्ष्मी म्हणजे संतान लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, तर अशा 8 प्रकारच्या लक्ष्मी या असतात आणि त्या अष्टलक्ष्मीने आपल्या घरामध्ये यावा, त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर कायम राहावा, आपल्यावर आणि आपल्या घरावर कायम राहावा, यासाठी आपल्याला या गुरुवारी काही उपाय आणि सेवा देखील आपल्याला करायच्या आहेत. यासोबतच त्यांनी आपल्या घरामध्ये नेहमी वास करावा म्हणूनच आपण नेहमी प्रयत्न करत असतो. तर पैसा आज आहे उद्या नाही आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये सदैव अष्टलक्ष्मी नांदावी आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, त्यासाठी आपल्याला एक सेवा करायची आहे. तर या दिवशी सकाळी मुख्य दरवाजाला हळदीचे लेपन करायचं आहे, म्हणजेच मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक, विटाळ असेल तर तुम्ही या सेवा करू नका. मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तरी देखील तुम्ही या सेवा करू नये. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करतानाच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला सकाळी हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजा स्वच्छ करून हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती पावलं काढतो, गोपद्म काढतो, तसेच उंबरठ्यावर आपल्याला कुंकवाने 8 ठिपके काढायचे आहे. तर मधोमध आपल्याला एक स्वस्तिक मधोमध काढायचा आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूने आपल्याला 4-4 ठिपके द्यायचे आहे. तर ओल्या कुंकवाने आपल्याला हे काढायचं आहे. तर हे आपल्याला माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला हे काढायचं आहे. आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी प्रवेश करावी त्यासाठी हे ठसे आपल्याला उमटवायचे आहे. त्यानंतर त्यालाही हळदी कुंकू लावून धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि जितकं जमेल तितकं मुख्य दरवाजा आपल्याला या दिवशी सजवायचा आहे. तर दरवाजाच्या बाहेर आपल्याला रांगोळी तुम्ही काढू शकता. याहीपेक्षा उंबरठ्यावर हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे, कारण हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्यासोबतच जी काही नकारात्मकता असते तर ती देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि यासोबतच आपल्याला हा उपाय देखील आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच सेवा करायलाही आपल्याला विसरायचं नाही. तर ज्यांचे 3 गुरुवार झाले तर त्यांनी उद्यापन करू नये. काही कारणास्तव काहींचे जर एखादा गुरुवार राहिला असेल तर त्यांनी पुढच्या महिन्यातील म्हणजेच पौष महिन्यातील पहिला गुरुवारी उद्यापन करावे. मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर देवीला खीर आवडते, तर तुम्ही रव्याची किंवा मखाण्याची किंवा शेवयाची खीर बनवू शकता आणि मखाण्याची जमेल तर आवर्जून करा, कारण हे कमळाच्या बियांपासून तयार होते आणि त्यामुळेच ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
त्यामुळे त्याचा नैवेद्य आवर्जून तुम्ही दाखवू शकता. आणि ज्यांना नाही शक्य तर त्यांनी रव्याची खीर किंवा शेवयाची किंवा तांदळाची खीरीचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी सेवा काय करावी, तर आपण ज्या सेवा 3 गुरुवारी केल्या आहे तर त्याच सेवा देखील आपल्याला याही गुरुवारी करायच्या आहे. तर बघा, एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे आणि यासोबतच 16 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यासोबतच कमलात्मक मंत्राचा देखील तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्यासोबतच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर अवश्य 26 डिसेंबरला शेवटच्या मार्गशिर्ष गुरुवारी तुम्ही हा एक साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि यासोबतच या सेवा देखील करा. तर बघा, मार्गशिर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे या दिवशी सेवा चुकू नका. तुम्हाला होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंच्याही सेवा करा, कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मीला आमंत्रण द्यायची गरज नाही. ती नक्कीच आपल्यावर खुश होते आणि तिचा कृपाशीर्वाद आपल्यासोबत कायम राहतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.